सात एप्रिल रोजी ज्यांनी गाव सोडलं आणि एक संकल्प केला की नर्मदा परिक्रमा करूनच पुन्हा वरोड्याला यायचं आणि नंतरच पांडुरंगाची वारी करायची, ते या गावचे प्रसिद्ध आता युवक कीर्तनकार आणि प्रवचनकार हरिभक्तीपरायण विश्वास महाराज गाडगे यांनी नर्मदेची परिक्रमा केली. त्यांच्या वाणीतून आता आपण सर्व माहिती ऐकली. मी सकाळीच सांगून गेलो की आपल्याला प्रत्येकालाच तणाने त्या ठिकाणी जाता येईलच असं नाही, पण जे जाऊन आलेत त्यांचे विचार ऐकले आणि त्याचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये आपण अनुभवलं तर आपलं जीवन नक्की सफल होईल. गेली दोन वर्षापूर्वीसुद्धा याच गावातील विनेकरी आमचे बबन भाऊ विठोबा फंड यांनी सुद्धा नर्मदेची परिक्रमा केली, परंतु भाऊंनी गावातून गेले आणि तीन चार महिन्यांनी आले, गेले आणि आले हेच फक्त आम्ही पाहिलं. पण त्या ठिकाणी गेल्यानंतर जो खडतर प्रवास आहे, जे आडी अडचणी आहेत, काही अरण्यातून प्रवास आहे, तो मात्र विश्वास महाराज गाडगे यांनी वेळोवेळी स्टेटस असेल, व्हॉट्सअप असेल, याद्वारे आपण सर्वांनी पाहिलं की नर्मदेची परिक्रमा किती अवघड आणि किती खडतर आहे. त्यांनी या सगळ्या संकटावर मात करून काल आपल्या गावामध्ये त्यांचं आगमन झालं आहे. साडेतीन हजार किलोमीटरचा पायी प्रवास करूनसुद्धा एवढं शरीर दमलेलं असताना सुद्धा आता जवळ दोन सव्वा दोन तास एका जागेवर उभं राहून आपल्यासमोर त्यांनी ही नर्मदा परिक्रमेचं महत्त्व महात्म्य आपल्याला सांगितलं पुन्हा एकदा. आणि हे सांगताना त्यांनी जरूर सांगितलं की हा जो केलेला प्रवास आहे, केलेली जी साधना आहे ती माझी एकट्याची नाही, तुम्हा आम्हाचे आशीर्वाद आणि थोरा मोठ्यांचे असणारे आशीर्वाद, त्यांच्या घरीच ही परंपरा आहे. त्यांच्या असणारे आजोबा सोपानराव गाडगे हे सुद्धा कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत. कितीतरी गावांना त्यांनी अखंड हरिनाम सप्ताहाचं बीज लावलेलं आहे. त्यानंतर त्यांचे असणारे वडील विष्णुपंत गाडगे हे सुद्धा सांप्रदायिक आहेत. त्यांचा अख्खं संपूर्ण घर सांप्रदायिक आहे. म्हणून त्यांनी केलेली जी परिक्रमा आहे त्याला आपण सर्वांनी शुभेच्छा दिल्या. आज या परिक्रमेची सांगता त्यांच्या कीर्तनाने आणि काल्याच्या म्हणजेच या महाप्रसादाने होत आहे. गाडगे महाराज हे आपण सर्वांनी पाहिले, ते काही मोठ्या घरातला मुलगा नाही आणि अनेक वर्षापासून त्यांनी केलेले हे कष्ट नाही. कोरोनाच्या कालखंडामध्ये चार पाच वर्षापासून जो जोपर्यंत कोरोना होता तोपर्यंत अतिशय केलेली त्यांनी जे केलेला अभ्यास होता त्या अभ्यासाच्या माध्यमातून आणि या परमा परमा परमार्थाचा त्यांनी जो ध्यास घेतला त्या ध्यासातून आज एक नवीन युवा कीर्तनकार या गावामध्ये उदयास आलेला आहे. दिवसेंदिवस त्यांचं हे कार्य वाढत जाणार आहे. फक्त एकच सर्वांना विनंती करतो की जसा बबन भाऊंचा या ठिकाणी आल्यानंतर आपण गावाने कार्यक्रम केला तसा यांचा सुद्धा आजचा कार्यक्रम जरी त्यांनी केला असला पण महाप्रसादामध्ये आपण गावाने काही का होईना फुल ना फुलाची पाकळी आपण सहकार्य करावं. कारण त्यांनी आत्ताच सांगितलं की मी एकच ठरवलं होतं की कुठल्याही प्रकारची माया त्या ठिकाणी गोळा करायची नाही, मिळेल ते अन्न खाऊन या ठिकाणी त्यांनी मोठी साधना केलेली आहे. आजचं जे महाप्रसाद आहे त्या महाप्रसादासाठी आपण सर्वांनी हातभार लावावा अशी विनंती करतो. आणि कोणाचा करायचं सन्मान, मित्रमंडळी आहेत, परमार्थ स्नेही मंडळी आहेत, ते या ठिकाणी हजर आहेत. तर गणेगाव खालसाच्या वतीने गावचे माजी सरपंच ढोकले मामा आणि त्याचप्रमाणे पी एम टीच्या खात्यातील टी सी चेकर बांगर साहेब या दोन्ही मंडळींच्या शुभ हस्ते गाडगे महाराजांचा गणेगावच्या वतीने सन्मान होतोय. त्यानंतर कुरुळी कुरुळी तालुका खेड, चाकणजवळची कुरुळी या ठिकाणाहून सुद्धा ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांच्याही वतीने या ठिकाणी महाराजांचा सन्मान होतोय. तो सन्मान या ठिकाणी हरिभक्तीपरायण विश्वास महाराज गाडगे यांनी स्वीकारावा अशी विनंती आहे. कुरुळी ग्रामस्थांच्या वतीने महाराजांचा सन्मान होतोय. मेसाई मातेचं कान्होर मेसाई गावच्या वतीने शिवसेनेचे नेते शहाजीभाऊ दळवी हे या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. शहाजीभाऊ दळवी हे कान्होरच्या वतीने महाराजांचा सन्मान करतायत. तो सन्मान महाराजांनी स्वीकारावा. छत्रपती तालुका पारनेर या ठिकाणाहून सुद्धा महाराजांच्या निमंत्रणाचा स्वीकार करून मंडळी आले, तर त्यांच्याही वतीने महाराजांचा सन्मान होतोय, तो त्यांनी स्वीकारावा अशी विनंती आहे.
सरपंच काय सांगा,
चुलत बहीण.
महाराजांच्या चुलत बहीण सौ शीतल काळूराम पिंजन, भांबोली, तालुका खेड या गावच्या विद्यमान सरपंच आहेत भांबोलीच्या, त्या महाराजांच्या चुलत भगिनी आहेत. वेळ होऊन गेलाय, साडेबारा वाजलेत. कोणीही पाहुणे मंडळी आणि ग्रामस्थांनी या ठिकाणाहून अन्नप्रसाद
गाड्या थोड्या बाहेर काढा, त्या तिथं सावलीला बसतात.
अन्नप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका. या कार्यक्रमासाठी शंकर तात्या फंड यांच्याकडून पाचशे एक रुपये आलाय आणि माझ्याकडून पाचशे एक रुपया. बबनराव भाऊ विनेकरी, थोडी वही पटकन घ्या, कोणतरी कागद घ्या, जेवायला बसता येईल. मी आता आवाहन केल्याप्रमाणे ग्रामस्थांनी काही का होईना फुलना फुलाची पाकळी या ठिकाणी योगदान द्यावं. हा, शंकर तात्या फंड पाचशे एक रुपये, माझ्याकडून पाचशे.